नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत सरळ सेवा भरती अंतर्गत अनेक जाहिरातींसाठी सध्या रिक्रुटमेंट सुरू आहे. त्याचबरोबर अनेक जाहिराती येणाऱ्या काळामध्ये प्रसिद्ध होणार आहेत. अशीच एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये गट ड वर्गात वर्ग चार मधील विविध पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये टोटल तीनशे सत्तावन्न जागा भरल्या जाणार आहेत. वेतन तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे कमीत कमी पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशेचा पे स्केल आहे. दहावी उत्तीर्ण सर्व कॅन्डिडेट्स या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. या ठिकाणी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेणे महत्त्वाचं आहे, ज्या काही जाहिराती प्रसिद्ध होत आहेत त्या सरळ सेवा अंतर्गत भरपूर प्रसिद्ध होत आहेत, त्यामुळे तुम्ही तुमचं प्रिपरेशन कंटिन्यू करणे महत्त्वाचं आहे. दोन हजार पंचवीस मध्ये अनेक जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहेत. लवकरच नगर परिषदच्या जाहिराती वगैरे किंवा इतर महानगरपालिकेच्या सुद्धा होणार आहेत. सो त्या दृष्टीने तुमचं प्रिपरेशन कंटिन्यू राहणे महत्त्वाचं आहे. ही एक नवीन जाहिरात आपण या ठिकाणी पाहणार आहोत, ज्याचा अपडेट आपल्याला मिळालेला आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. सो मेक शुअर येणाऱ्या काळातील जे काही जॉब अपडेट असतील ते तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंडर येणाऱ्या वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य यांच्या अंडर येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो अगेन, जे वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग आहे महाराष्ट्र शासनाचा, त्यांच्या अंडर तुम्हाला काम करण्याची या ठिकाणी संधी उपलब्ध आहे, ज्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्याचबरोबर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय ही जी दोन डिपार्टमेंट्स आहेत, ठिकाण आहेत, त्या ठिकाणी ही रिक्रुटमेंट होत आहे. बघूया आपण पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, ही न्यूजपेपरला आलेली जाहिरात आहे. लवकरच डिटेलमध्ये जाहिरात आपल्याला प्रसिद्ध झाल्यानंतर मिळून जाईल. त्याबाबतचाही सेपरेट व्हिडिओ मी घेऊन येईन. मात्र जी सध्या माहिती अवेलेबल आहे त्या बेसिसवर तुम्ही प्रिपरेशन यासाठी स्टार्ट करू शकता. यामध्ये त्यांनी सांगितलं की संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या संस्थेतील गट ड अर्थात वर्ग चारची पदे समकक्ष पदे जी आहेत ती इतर संवर्गातील पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. सो यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. प्रॉबेबली टी सी एस मार्फत किंवा I B P S मार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी पार पाडली जाणार आहे, ज्यामध्ये गट ड वर्ग चारची समकक्ष पदे व इतर संवर्गातील पदे भरण्याकरता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता, पदाचं नाव, गट ड वर्ग चार मधली समकक्ष पदे आहेत, कोणकोणती आहेत त्याबाबतची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नामनिर्देशाद्वारे भरावयाच्या पदांची संख्या टोटल, पहिले जे फक्त महाविद्यालय आहे त्या ठिकाणी मित्रांनो सत्तावन्न पदे, महाविद्यालय त्याचबरोबर रुग्णालय या ठिकाणी मित्रांनो तीनशे पदे भरली जातील, अशी टोटल तीनशे सत्तावन्न जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. सो नंबर ऑफ वॅकन्सीज फार चांगल्या आहेत. आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की आठशे जागांसाठी जवळपास नागपूर महानगर नागपूर रुग्णालयांमार्फत या ठिकाणी प्रसिद्ध झालेली होती जी एम सी मार्फत जाहिरात, त्यामध्ये सुद्धा भरपूर कॅन्डिडेट सिलेक्ट झालेले होते. त्यानंतर तीनशे सत्तावन्न जागांसाठी ही मोठी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रिक्त पदांचा तपशील आपण कशा प्रकारे आहे ते आपण या ठिकाणी आता पाहूया. यामध्ये तुम्ही बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे असे टोटल तीस जागा आहेत. आया दोन जागांसाठी भरती होत आहे, माळीच्या सात जागा आहेत, तर प्रयोगशाळा परिचरच्या अठरा जागांसाठी भरती होत आहे. या व्यतिरिक्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे दोनशे पंच्याऐंशी जागा आहेत. दायाची एक जागा आहे, बॉयलर चालक एक जागा आहे, पानक्या एक जागा आहे, ड्रेसरच्या दोन, माळीच्या चार, तर नाभिकच्या सहा जागा भरल्या जात आहेत. यामध्ये तुम्ही टोटल बघितला तर सर्व पदांसाठी जवळपास सेमच पे स्केल आहे. पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे फक्त प्रयोगशाळा परिचर या पदासाठी तुम्हाला हायर पे स्केल मिळत आहे. एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट दोनशे. सो या पदासाठी सुद्धा तुम्ही स्पेसिफिकली टार्गेट करू शकता. किंबहुना इतर जी चतुर्थ श्रेणीची पदे आहेत त्यासाठी सुद्धा तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो, ज्यामध्ये नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर तुम्हाला पाहायला मिळत आहेत. आता यासाठी क्वालिफिकेशन, एज लिमिट याबाबतची माहिती अवेलेबल सध्या Notification मध्ये नाही आहे. मात्र ज्या आधीच्या Notification प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या त्यानुसार टेन्थ पासवर तुम्ही मित्रांनो एलिजिबल होता यातील मेजॉरिटी पदांसाठी अप्लाय करण्यासाठी. ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, वयाची अट अठरा ते अडतीस वर्ष ओपनसाठी राहील, मागासवर्गीयांपर्यंत त्रेचाळीस वर्षापर्यंत एज लिमिट राहणार आहे. सो या दोन बेसिक गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. Notification आल्यानंतर त्याबाबतचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी घेऊन येईन. यामध्ये सदर जाहिरात ही G M C Aurangabad dot com वेबसाईटवर तुम्हाला कळवण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. सध्या जाहिरात त्या ठिकाणी मेन्शन केलेली नाही, ही न्यूजपेपरमध्ये आलेली जाहिरात आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचा तारीख पाच सहा दोन हजार पंचवीस पासून चोवीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर त्याच दरम्यान तुम्हाला शुल्क सुद्धा या ठिकाणी भरायचा आहे. यासाठी परीक्षा शुल्क अगेन सेमच फी मित्रांनो, स्टँडर्ड जी सध्या चालू आहे एक हजार रुपये अराखीवसाठी, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये. माजी सैनिकांना कोणतंही फॉर्म फी त्यांनी घेतलेली नाही आहे. सो या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी प्रिपरेशन करायचे आहे. G M C Aurangabad dot com या वेबसाईटवर तुम्हाला याबाबतचे अपडेट्स या ठिकाणी पाहायला मिळतील असं त्यांनी सांगितलं आहे. ओव्हरऑल फार चांगली संधी आहे मित्रांनो. गट ची नोंदणी व मुद्रांक शुल्कची जी जाहिरात आहे त्यानुसारच तुमचा सिलेबस यासाठी सुद्धा राहणार आहे. त्यामुळे तिकडे अर्ज केला असेल तर या ठिकाणी सुद्धा अर्ज करणे महत्त्वाचं आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो आणि येणाऱ्या काळातील सर्व अपडेट मिळवण्यासाठी तुम्हाला नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.